अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर मनमाड राज्य महामार्गावरील राहुरी फॅक्टरीकडून पायी चाललेल्या 56 वर्षीय व्यक्तीस अज्ञात वाहनाने पाठीमागून धडक झाल्याची घटना घडली आहे. गुहानजीक असलेल्या सेल पेट्रोल पंपाजवळ ही दुर्दैवी घटना काल सोमवारी रात्रीच्या दरम्यान घडली. याबाबत समजलेली माहिती अशी की राहुरी तालुक्यातील तांभेरे येथील रहिवासी जीवन वामन वाघ हा सोमवारी सायंकाळी नगर मनमाड मार्गावरून राहुरी फॅक्टरीकडून गुहाकडे पायी जात असताना पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. अपघातस्थळी स्थानिक नागरिकांनी धाव घेतली. रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीने जीवन वाघ यास राहुरी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र वैद्यकीय सूत्रांकडून मृत म्हणून घोषित करण्यात आले. सदर घटनेबाबत police head constable Babasaheb Shelke यांनी पंचनामा केला आहे. आज सकाळी मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले असून अंत्यसंस्कार करण्यासाठी जीवन वाघ याचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. मयत जीवन याच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे.